आणि यानंतर धक्कादायक बातमी Parbhani मधनं. Parbhani च्या बोरीमध्ये आज सकाळी हत्येचा थरार पाहायला मिळाला. पतीनं आपल्या पत्नीवरती धारदार शस्त्रानं अनेक वार केले आणि पत्नीचा जीव घेतला. यानंतर थेट Police स्थानकात जात संबंधित व्यक्तीनं पोलिसांना सरेंडर केलं. पोलिसांनी या व्यक्तीला अटक केली आहे. पण या घटनेमुळे Parbhani च्या बोरीमध्ये एकच खळबळ उडाली. या घटनेचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पंकज क्षीरसागर यांनी.
Parbhani च्या बोरीमध्ये आज सकाळी थरार बघायला मिळाला. पतीनं आपल्या पत्नीवर अनेक वार करून धारदार शस्त्रानं त्या पत्नीचा खून केला आहे. या घटनेसंदर्भात आता आपण बघू शकतो घटनास्थळावर Police पथक आलेलं आहे. Police पथकाकडून जो आहे स्थळ पंचनामा केला जात आहे. काय इथं काय काय या सगळ्या हल्ल्यामध्ये त्या पतीनं नेमकं काय वापरलं त्या संदर्भात इथं पूर्ण पंचनामा केला जातोय. महत्त्वाचं म्हणजे जो पती आहे त्याचं नाव आहे रोहित गायकवाड आणि तो संभाजीनगर येथील एका कंपनीत काम करत होता. या मुलीचं आणि त्याचं लग्न जे आहे ते काही वर्षांपूर्वी झालं होतं आणि त्यानंतर 3 महिन्यापासून ही मुलगी जी आहे ती आपल्या माहेरी म्हणजे बोरी येथे आली होती. मात्र ती तिकडे जात नव्हती, यामुळेच या दोघांमध्ये भांडणं व्हायचे आणि जो रोहित आहे तो रोहित काल इथं आल्यानंतर आज सकाळी 7, 7:15च्या आसपास तो भांडण करतच आपल्या पत्नीसोबत या बोरीतील ग्रामीण रुग्णालयाच्या मागच्या बाजूने या गल्लीतून जात होता. भांडण करत करतच आला आणि याच परिसरामध्ये आल्यानंतर त्याने धारदार शस्त्रानं अनेक वार आपल्या पत्नीवर केले आणि त्यानंतर ती जखमी झाली. इथून जखमी अवस्थेमध्ये तिला Parbhani मध्ये पुढच्या उपचारासाठी नेण्यासाठी हलवण्यात आलं, मात्र रस्त्यामध्येच त्यांच्या पत्नीचा मृत्यू झालेला आहे. आणि स्वतः जो आरोपी आहे रोहित गायकवाड त्यानं हा प्रकार केल्याच्या नंतर बोरी Police ठाणे गाठून स्वतःला तिथं समर्पण केलेलं आहे आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. घटनास्थळी Police पोहोचलेले आहेत. आता जी मुलगी आहे तिचं मृत्यू झाल्यामुळे तिचं शवविच्छेदन तिथं केलं जात आहे. मुख्य कारण यामागचं काय आहे हे अद्यापही स्पष्ट झालं नसलं तरी मुलगी काही महिन्यांपासून आपल्या माहेरी होती आणि ती जात नसल्यामुळं या दोघांमध्ये कुरबुरी होत असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे आणि आता तिची मृत्यू झाल्यानंतर Police पुढील तपास करत आहेत. कॅमेरा पर्सन विशालसह पंकज क्षीरसागर, ABP Majha, Bori.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.